तर जय साईनाथ मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये, ज्या चॅनलचं नाव आहे नुसती मजा. आज आपण चाललो आई एकविरेच्या दर्शनाला कार्ल्याला. तर बघू कसं काय होतंय. खूप मस्ती होणार आहे, खूप दंगा होणार आहे. आणि सगळे माझ्या डिग्रीचे मित्र आहेत आणि सगळ्यांमध्ये मी एकटाच लहान पोरगा आहे. लहान म्हणजे एवढा पण लहान नाही, पण सगळे 18-18चे आहेत आणि मी एकटाच 16चा आहे. तर बघू कसं काय होतंय. व्हिडिओच्या एंडिंगपर्यंत थांबा आणि एन्जॉय करा. तलाव पाली सकाळ सकाळी पावसात फुल वाईब येते इकडे. मजा आहे, मजा आहे. काय ब्लॉगर यार आणि मालक इथे आहेत. मंडळी यूट्यूब चॅनलचे मालक इथे आहेत आणि त्यांचे कॅमेरामॅन
एडिटिंग करेल तू पण काढतोय.
मा सगळे आता जमतात. 1 2 3 4 5, अजून 2 जण बाकी आहेत. फक्त 2 जण आलं की आपण लगेच निघू. ट्रेन आहे आपली 7:30ची. डेक्कन, डेक्कनच आहे ना? डेक्कन आहे ना? हो. ट्रेन तर CSMT वरून सुटली आहे. आता आम्ही पण निघालोय. आमचा भाऊ रील काढतोय, म्हणजे छोटा 15 सेकंदाचा व्लॉग. आणि आपण आलोय 5 नंबर प्लॅटफॉर्मला.
हे आहे ना तुझा मोबाईल चांगला आहे.
फायनली ट्रेनमध्ये बसलोय, सगळेजण आहेत. आता ट्रेन सुटली. हा सुटली सुटली. आता मजा येईल, आता मजा येईल. आपल्यासोबत 1 आणि 2 ब्लॉगर, सगळे ब्लॉगर आहेत. हा मालक आहे चॅनलचा.
ब्लॉक करतात इकडे.
आणि हे बघा, ह्याने प्लॅन केलाय आणि तिकीट पण बुक ह्याने केले, तर पैसे द्यायचे बाकी आहेत.
मीच प्लॅनर आहे.
माझे नको देऊ ना,
खायचं प्यायचं पुरवशील तर वेगळी गोष्ट.
खायचे पुरवेल ना. आता TC आलाय आणि आम्ही विचार करतोय TCला आपलं तिकीट दाखवायची की नाही दाखवायची.
तिकीट दाखवायची की नाही दाखवायची?
आणि जेव्हा तो
आमच्याकडे तिकीट आहे बघा, लोणावळा रिमांड स्कॅनर वगैरे for visitor who under the safety guidelines and
हा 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 पण ना fine घेताना असं समज footage वगैरे काढले तर मजा येईल.
अरे येडं आहे का तू? प्रॉपर
आता TCना विचारतोय, कारण की इथे काही लोक बोलली लोणावळा बंद आहे, तर हा विचारतोय लोणावळा चालू आहे की नाही, तसं आम्हाला पुढे जायला, नाही तर डायरेक्ट घरी. थांब जरा.
फायनली लोणावळा चालू आहे, आम्हाला कळलं, आम्ही न्यूज वगैरे बघितली आहे. तर आता परत खुश आहे, कारण की मध्ये जरा नैराश्य आलेलं, लोणावळा बंद आहे, परत घरी जावं लागेल. आधीच मम्मी बोललेली जाऊ नको, पाऊस वगैरे पडतोय.
बरं, एकदा तो घरातून निघालो आम्ही, न ऐकता घरच्यांच्या, ते वेगळी गोष्ट आहे.
हा, घरातून मी ऐकून निघालो, झाले कामं केलेत घरातले, अभ्यास केलाय.
अभ्यास पण करत असतो.
मग अभ्यास केला, मी 12वीला आहे. कॉफी पितात आहेत सगळे, रापचिक मध्ये कॉफी पितायत. आता कॉफी पिऊन झाले की आपण भेटू जरा लवकरच. मित्रांनो, आता कर्जत आता पोहोचलेलो आहे. दोघं जण गेले डोरला उभे राहायला. हा भाई झोपलाय.
आता उठलो भाई मी.
हाय, हे बघा, आता कोण नाही, हा आणि हा, आम्ही तिघच आहे, बाकी सगळी डोरला. शिवमदा इथं होता आता.
तू ब्लॉग करणार आहे, ब्लॉग बनवणार.
बघा, आम्ही दोघं ना आता ट्रॅक पॅन्ट घालून आलोय. हा, बाकीचे सगळे लोक जीन्सवर आहे. आम्ही दोघंच म्हणजे असे अवदसा अवदसा असते ना तसे आलोय.
तू ऑकवर्ड का होतोय? हा.
काय बोलायचं आता, बघू कसं काय ते. हे काय सारखं येतंय जातंय येतंय जातंय.
चला, आम्ही डायरेक्ट नंतर भेटूया.
मजा आली, मजा आली.
आता हे नको पिऊ, डायरेक्ट पिशील ना तू पहिले म्हणजे.
हे कोणता फ्लेवर आहे, कोणता फ्लेवर आहे? आईस व्ह्यू बघा, बाहेरचा व्ह्यू बघा फक्त. फुल धुकं धुकं, फुल धुकं, समोरचं काहीच दिसत नाही. गाईस, फायनली सगळे पोहोचलो आम्ही लोणावळ्याला. स्टेशनला आहोत आता.
चालू आहे सगळ्यांचे ब्लॉगिंग
आता चाललोय स्टेशनच्या बाहेर. आता काहीतरी चाय पाणी नाश्ता करू आणि मग तिथून पुढे कार्ले डोंगर आईच्या दर्शनाला. स्टेशनवरून बाहेर कसं पडायचं कोणालाच माहीत नाही, कोणालाच नाही माहिती आहे. आम्ही दोघं कॅमेरे उचलले आणि रस्त्याने चालतोय, कटिंग चालतोय, कटिंग चालतोय.
आता. आता ब्लॉगच्या स्टार्टिंगला मी काय बोललेलो? कर्जतला जाणार आलोय कुठं आपण? लोणावळ्यात.
लोणावळ्याला येऊन आपल्याला हेच नाही माहिती की आपल्याला जायचंय कुठून. अरे मी मगाशी शिवमला बोललेलो इथून घे, ब्लॉग पण आला पाहिजे. हे थांब, मी नाही आलो, मी नाही आलो. हां हां, चला चला, आलो. ही आपली ट्रेन कल्याण कारशेदची. कोणालाच माहीत नाही कुठून कुठून चालतोय. मम्मी, ही पटरी नाही, ही बंद पटरी आहे. मम्मीला वाटते पटरीवर क्रॉस करतायत. फायनली लोणावळ्याला पोचलो आहे, स्टेशनच्या बाहेर आलोय. भाई चालतायत आपले, चला सगळे फिरायला चाललेत. आम्ही रिक्षा केली आहे कार्ले डोंगरपर्यंत.
नेटवर्क बघितलं का आपण? काय मेसेज आली हे जास्त मी काळा दिसतोय, थांब.
बघू आता कसं काय ते. हा, गोरा होईल, गोरा होईल. हा, आलो आता बघा.
Natural beauty guys, you know.
नाही, मी आता दिवसेंदिवस काळा पडत चाललोय.
मी दिवसेंदिवस गोरा होत चाललोय.
दाढी पण वाढते माझी. काय दाढी बघा.
वाढवतोय वाढवतोय.
फायनली पोचलो आपण. आता फक्त वर चढायचं आहे. पार्किंगच्या इथे पण नाही सोडलं रिक्षावाल्यांनी. गर्दी लय, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे. आणि तो बोलतो वर जर रिक्षा टाकली तर मला परत खाली फिरवायला नाही भेटणार, म्हणून तरी आम्हाला खालीच सोडले. आता डबल चढायचं, डबल म्हणजे आधी पार्किंगपर्यंत, तर पार्किंगच्या इथून मेन सीड्या चालू होतात. आता बघू पुढे कसं काय होतं ते. लाईन बघा, इथून लाईन आहे ती वरपर्यंत, वरपर्यंत लाईन आहे, वरपर्यंत लाईन. एंट्री करतोय, एंट्री करतोय. पहिली पायरी सुरू होते आपली. तर बघू कसं काय ते. खूप एन्जॉय केले, खूप मस्ती केली. आता बघू कसं काय होतंय. ह्याची पॅन्ट ना पाठवून पूर्ण चिखलाने माखली आहे. हा हे हा कुठे आहे? हे दोघं पाठी राहिले. आता इथं पैज लागते, नॉनस्टॉप कोण चढू शकतो. मी सहावीत माझ्या दादासोबत, अभिदादासोबत नॉनस्टॉप चढलो, नॉनस्टॉप. आणि तेव्हा असंच ना एक एक पायरी, तीन तीन चार चार पायऱ्या एका ह्याच्यात सटसट चढलो, सटसट. हा पहिली पायरी, पायरी पायरी. फेम द्या, फेम द्या, फेम द्या, फेम द्या, फेम द्या. फायनली आता चालणं सुरू केलंय. भाई सुरुवातीला जमलाय भाई. तेव्हा ना या पायऱ्या नव्हत्या, इथं नव्हत्या, वर होत्या, वरून होत्या.
तर मित्रांनो, फायनली आम्ही वर पोहोचलोय. इकडे मंदिर आहे या साईडला आणि इकडे खाली जायचा रोड आहे. तर आमचे बाकीचे मेंबर्स जरा हरवलेत, त्यांच्यासाठी आम्ही थांबलोय.
गर्दी एवढी आहे ना की कोण कुठे काय समजत नाही. आम्ही तिघच होतो.
तुफान गर्दी आहे, तुफान गर्दी आहे.
स्वप्नील हा बघा मागे रे.
हा असं स्वप्नील, असं तुफान गर्दी आहे बाहेर.
आज संडे,
म्हणजे अक्षरशः लोक देऊळ बघतात, कळसाचं दर्शन घेतात आणि परत पाठी फिरतात, एवढी गर्दी आहे. संडेला गर्दी आहे आणि आम्ही पण चांगल्या दिवशी आलोय. पण व्ह्यू भारी आहे, वरून व्ह्यू भारी आहे बाहेर. फोटो वगैरे बघू.
अजून जायचंय वर. आम्ही यांच्याकडे थांबलोय म्हणून नाही तर आतापर्यंत आम्ही पोचला असतो.
यांच्यासाठी थांबलोय. आम्ही दर्शन करून आलो असतो, पण आता यांच्यासाठी थांबलोय.
हॅलो, कुठे रे तुम्ही?
लावलाय फोन, लावलाय.
काय आलं? इथं गर्दी लागली, पुढे जाऊया. ऐक मला, गर्दीत आम्ही आलो.
नाही थांब, अरे इथं वर गेट पाशी पोचलो सांग.
ही दर्शनाची लाईन आहे. काय रे, ही दर्शनाची लाईन आहे ही सगळी.
हा हो असू दे.
एवढी गर्दी आहे.
कुठे गेले आता हे परत? फायनली पोचलोय, फायनली पोचलोय. आणि हे लोक इथं ब्लॉग काढतायत.
आपण आहे बाकी काय नाही, स्वर्ग सुख एक प्रकारचं बघायला गेलं तर.
सगळी मजा येते, फुल मजा करतोय, फुल मजा आहे. पण गर्दी खूप आहे, गर्दी एवढी गर्दी आहे ना, एवढी गर्दी आहे ना, एवढी गर्दी आहे ना, काय बोलू
एवढी गर्दी आहे, पावसाने दिलेली
एवढी गर्दी की चालायला जमत नव्हतं.
नाही शकत एवढी गर्दी आहे.
वरती आले की पूर्ण मोकळा मोकळा आहे.
हा हा,
आम्ही जरा फोटो वगैरे काढतो, त्याला आलोय फोटो काढतो आपल्याला.
पहिले पाया पडू, तिथे जाऊ, पाया पडू.
हे लाईनीचं आत्ता लावलंय का? तेव्हा नव्हतं वाटतं. मी सहावी लावली तेव्हा.
किती वेळ लागला आपल्या वर यायला?
आम्हाला 10 मिनिटं लागली वर यायला, प्रॉपर 10 मिनिटं.
15 बोलतो तू, 10 बोलतो, तुला किती लागली वर?
मी किती मिनिटं? 15 लागली.
किती लागली? 20 लागली ना काहीतरी, 20-25
अरे हा, माझा टाइम लॅप्स होता, टाइम लॅप्स होता आमचा.
25 25 30 मिनिटं.
25 मिनिटं, कारण की आम्हाला चालायला काहीच जागा नाही. लोकांनी पूर्ण रस्ताच ब्लॉक केला आमचा.
गर्दी खूप आहे गाडी.
काहीच आता दर्शन तर करू शकत नाही, कारण की लाईन मोठी आहे, 3 तास लागतील म्हणतायत. पण आता बघू काहीतरी, मुखदर्शन इकडून घेऊ मागच्या शिडीवरून आणि परत खाली उतरू.
बोल जरा.
आणि बघू कुठेतरी कर्जतला जायचंय म्हणतात, वॉटरफॉलला.
अरे आपण तेवढ्या फ्लोने वर आलोय.
बघू काय विषय.
गर्दीमधला सिस्टीम. हा VIP चालू केलं.
आता दर्शन तर नाही घेऊ शकत आम्ही, आता इथून पाठी करतो,
दर्शनाला VIP साठी खूप पैसे आहेत आणि नॉर्मल दर्शनासाठी एवढी लाईन आहे की 4 ते 4.5 तास आरामात जातील. तर आम्ही एवढा वेळ थांबू नाही शकत आहे.
पण आमच्याकडे एवढा टाइम नाही.
कारण की ट्रेन पण आम्हाला अवघड होईल मग इमिडिएट.
आता आम्ही निघणार लगेच. चला निघू.
खूप गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. हालत आता अजून खाली उतरायचं आहे, खाली उतरायला 1 तास लागेल अजून. आताशी आम्ही अर्धे अर्धे आलोय, अर्धे आलो. एवढी गर्दी आहे ना. आणि आबा इथं प्रसाद घेतोय जरा घरी थोडाफार प्रसाद. मी काय घेणार नाही प्रसाद वगैरे. चला वर जाऊया. काहीच खरं सांगतो, 12:42ची ट्रेन आहे, 12:30 ऑलरेडी झालेले आहेत. काय खरं वाटत नाही, खूप लेट करतायत. आणि एक जण एका ठिकाणी प्रसाद घेत नाही, 100 ठिकाणी प्रसाद घेतात.
प्रत्येक जण वेगवेगळ्या
आणि मी ते पण घेतलं नाही. घरी जाऊन मम्मी काय बोलली तर मम्मीला बोलली, अरे मम्मी गर्दी होती. अरे गर्दी होती, मम्मीला खोटं नाही सांगणार, मग गर्दी होती. 1 तास लागला, एक का जास्त तास लागला आम्हाला खाली उतरायला. वर चढायला आम्ही 40 मिनिटात वर गेलो असू, पण खाली उतरायला डबल टाइम लागलाय. काय बोलणार आता.
ते इथे त्यांना बोल त्या ममद्यांना.
घे ए बघू शकता हालत. एक पुढं बसलाय, दोन इथं बसलेत, एक माझ्या पाठी आणि एक इकडे.
अरे पूर्ण ब्लॉक करून ठेवलंय वर. करते ना जुगाड आहे जुगाड. म्हणजे कुठं माहिती आहे का, एकदम आईच्या पायऱ्याशी आहे ना तिकडं,
हे मंडळीचं सर्व सर्व
खूप विषय झाला आता.
म्हणजे लास्ट वटीचं दुकान आहे ना, तिकडून थोडं खाली चारायला का
आता काय करू नाही शकत आपण. आणि एवढे आलोय तर आता आपल्याला स्टेशनला जायचंय आधी.
अगर समज चुकून आपण थोडी गर्दी असते तर कल्याणला 90% पब्लिक.
गाईस इथं ट्रेन सुटते आणि पेमेंट नाही होतं. ट्रेन सुटली सुटली सुटली. झालं का payment? Payment by QR code.
Payment झालं.
आता ट्रेन तर सुटली आमची, ट्रेन तर भेटली नाही काय, एवढी पळापळी केली, ट्रेन तर भेटली नाही. आता 4:30ला आहे आणि आता वाजले वाजले किती रे?
एक.
1:05 वाजलेत, 1:05 झालेत. आणि आता डायरेक्ट 4:30 म्हणजे बसा आता. गाईस फायनली आम्हाला ट्रेन भेटले. आता खंडाळा स्टेशनला आहे,
घरी निघू का डायरेक्ट आता?
आता घरी डायरेक्ट. मित्रांनो आता कल्याण स्टेशनला उतरलो आहे आपण. आता कल्याणवरून लोकल करणार, ठाणा पकडू किंवा मग CSMT, मग डायरेक्ट ठाण्याला उतरून घरी. पप्पांना कॉल करून सांगितलं, पप्पा आलोय, पोचलोय कल्याणपर्यंत. आता बघू पुढचं कसं काय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओसाठी वाट पहा.